नमस्कार. आज आपण एका अशा ठिकाणाबद्दल बोलणार आहोत जे महाराष्ट्राच्या नकाशावर, म्हणजे खास करून धार्मिक आणि सांस्कृतिक नकाशावर खूप महत्त्वाचं आहे.
हो, अगदी.
हे ठिकाण आहे रायगड जिल्ह्यातलं पालीगाव आणि तिथलं श्री बल्लाळेश्वर मंदिर.
हं. बरोबर.
तर आपल्याला जी माहिती मिळाली आहे त्यात मंदिराचा इतिहास आहे, त्याच्याशी जोडलेली एक म्हणजे एक खूप अनोखी आख्यायिका आहे आणि मंदिराची वास्तुरचना, त्याची पण काही खास वैशिष्ट्ये आहेत.
हं. अगदी बरोबर. आणि हे मंदिर आहे ना, ते महाराष्ट्रातल्या त्या प्रसिद्ध अष्टविनायक तीर्थक्षेत्रांपैकी एक आहे.
अच्छा, म्हणजे गणपतीची जी आठ स्वयंभू स्थळं आहेत त्यातलं एक.
हो, पण याची जी ओळख आहे ना, ती जरा म्हणजे खरोखरच विशेष आहे.
आणि म्हणूनच आज आपण हेच समजून घेणार आहोत की या मंदिराचं नेमकं वेगळेपण काय आहे, का हे इतकं खास आहे.
हं.
विशेषतः म्हणजे गणपतीची तर इतकी नावं आहेत, पण हे मंदिर त्याच्या एका लहान भक्ताच्या नावाने ओळखलं जातं, बल्लाळ.
हो, हेच महत्वाचं आहे.
त्यामागची कथा काय आहे आणि अजून काय काय वैशिष्ट्ये आहेत जी या जागेला इतकं महत्त्वपूर्ण बनवतात, तर चला याचा आज आपण जरा सविस्तर आढावा घेऊया.
निश्चितच.
कारण अनेकांसाठी अष्टविनायक यात्रा म्हणजे श्रद्धेचा भाग असतोच, पण प्रत्येक मंदिराची स्वतःची अशी एक कहाणी असते आणि बल्लाळेश्वराची कथा तर मला वाटतं खरोखरच लक्षवेधी आहे.
हो, नक्कीच. बल्लाळेश्वराची कथा ही फक्त एका देवस्थानाची नाहीये, तर ती भक्तीची शक्ती किती असू शकते आणि देवभक्त यांच्या नात्याचा एक वेगळाच पैलू दाखवणारी कथा आहे.
हम्म तर मग सुरुवात करूया. हे पालीगाव आणि बल्लाळेश्वर मंदिर नक्की कुठे आहे? भौगोलिक स्थान काय आहे याचं?
हे मंदिर महाराष्ट्रात आहे, रायगड जिल्ह्यात. सुधागड नावाचा तालुका आहे, त्यात पाली म्हणून गाव आहे.
अच्छा.
आपण जर मुंबई पुण्यावरून विचार केला तर हे खोपोलीपासून साधारण तीस किलोमीटरवर आहे आणि पुण्याहून साधारण एकशे दहा किलोमीटर अंतरावर असेल.
हम्म हम्म.
आणि मंदिराच्या अगदी जवळूनच अंबा नावाची एक नदी वाहते, त्यामुळे तो परिसर पण खूप सुंदर आहे.
अच्छा.
आणि इथे जसं तुम्ही म्हणालात, गणेशाची पूजा बल्लाळेश्वर या नावाने केली जाते.
बल्लाळेश्वर म्हणजे बल्लाळचा ईश्वर, हे नावच किती वेगळं आहे.
हो ना.
आणि हेच या मंदिराचं सगळ्यात मोठं आणि खरं तर अद्वितीय वैशिष्ट्य आहे, नाही का?
की हे एकमेव अष्टविनायक मंदिर आहे जे गणपतीच्या नावाऐवजी
त्याचा भक्त बल्लाळ त्याच्या नावाने ओळखलं जातं.
हाच मुद्दा या स्थानाचं मर्म आहे.
अगदी.
आणि या नावामागे भक्त बल्लाळची एक खूप प्रेरणादायक आणि तितकीच म्हणजे थोडी हृदयस्पर्शी कथा आहे, जी पिढ्यानपिढ्या सांगितली जाते.
हम्म.
ही कथा ऐकली की मग या मंदिराच्या नावाचं रहस्य आपोआप उलगडतं.
मला खात्री आहे की बऱ्याच जणांना ही कथा माहीत असेल, पण तरीही मला वाटतं ती पुन्हा ऐकणं महत्त्वाचं आहे. त्यातूनच त्या जागेचं महत्त्व अजून जास्त स्पष्ट होईल. तर काय आहे बल्लाळची कथा?
ही खूप वर्षापूर्वीची गोष्ट आहे.
हम्म.
याच पालीगावात कल्याण नावाचे एक व्यापारी राहायचे. सधन होते ते.
अच्छा.
त्यांचा मुलगा होता, त्याचं नाव बल्लाळ.
हा बल्लाळ अगदी लहान असल्यापासून गणपतीचा खूप मोठा भक्त होता. म्हणजे निस्सीम भक्त म्हणतो ना आपण, तसा.
हम्म.
त्याची गणपतीवरची श्रद्धा, प्रेम इतकं जास्त होतं की तो म्हणजे दिवस रात्र गणेशाच्याच ध्यानात असायचा.
लहान वयातच एवढी भक्ती, हे खरंच खूप वेगळं आहे. मग तो काय करायचा? कशी करायचा ही भक्ती?
बल्लाळ रोज काय करायचा, गावातल्या त्याच्या वयाच्या इतर मुलांना म्हणजे सवंगड्यांना एकत्र करायचा.
हम्म.
मग ही सगळी मुलं मिळून कधी मातीची तर कधी दगडाची अशी गणपतीची मूर्ती बनवायचे. मग तिला रानफुलं, पानं यांनी सजवायचे आणि मग खूप श्रद्धेनी अगदी तल्लीन होऊन तिची पूजा करायचे.
अरे वा!
म्हणजे त्यांच्यासाठी तो फक्त खेळ नव्हता, ती अगदी खरीखुरी भक्ती होती.
हे ऐकायला किती छान वाटतं, लहान मुलांची अशी निष्पाप भक्ती. पण मग यात अडचण कुठे आली? कारण कथेचा पुढचा भाग थोडा संघर्षाचा आहे असं वाटतंय.
त्यांना आजूबाजूच्या जगाचं भानच राहायचं नाही. वेळ कधी निघून जायची कळायचं नाही.
अच्छा.
मग खाण्यापिण्याकडे दुर्लक्ष व्हायचं. घरातली जी काही कामं असतात, आई वडिलांनी काही सांगितलं असेल तर त्या जबाबदाऱ्यांकडे त्यांचं दुर्लक्ष व्हायला लागलं.
हम्म.
मग साहजिकच आहे, सुरुवातीला ज्या गावकऱ्यांनी कौतुक केलं होतं त्यांनी नंतर तक्रारी करायला सुरुवात केली की मुलं अभ्यासाकडे लक्ष देत नाहीत, कामाकडे लक्ष देत नाहीत.
म्हणजे मुलांच्या खेळण्या, बागडण्याच्या किंवा अभ्यासाच्या वयात त्यांचं असं फक्त एकाच गोष्टीत रमून जाणं हे मोठ्यांना म्हणजे पालकांना आणि गावकऱ्यांना नाही पटलं.
बरोबर. त्यातल्या त्यात बल्लाळचे वडील कल्याण शेठ.
हां, ते व्यापारी होते ना?
हो, व्यापारी वृत्तीचे. त्यांना मुलाचं असं सतत देवाच्या नादात राहणं म्हणजे व्यावहारिक जगाकडे दुर्लक्ष करणं हे काही पटलं नाही, अजिबात पसंत नव्हतं.
हम्म, साहजिक आहे.
त्यांना वाटायचं की हा आपला वेळ वाया घालवतोय, अभ्यास, भविष्य याकडे लक्षच नाहीये. मग कितीदा समजावून पाहिलं, पण बल्लाळ काही ऐकेना, त्याच्या वागण्यात काही फरक पडेना.
अच्छा.
त्यामुळे काय झालं की कल्याण शेठचा राग हळूहळू वाढतच गेला.
आणि मग एके दिवशी त्यांच्या रागाचा कडेलोट झाला?
अगदी तसंच झालं. एके दिवशी कल्याण शेठ इतके संतापले की ते बल्लाळ जिथे मित्रांसोबत पूजा करत होता तिथे गेले रागाच्या भरात.
अरे बापरे!
त्यांनी बल्लाळला पूजेत उठवलं आणि त्याला खूप मारहाण केली, बेदम मारलं.
अय्यो!
इतक्यावरच ते थांबले नाहीत. त्यांनी काय केलं, बल्लाळला जवळच्या एका मोठ्या झाडाला दोरीने घट्ट बांधून टाकलं.
काय सांगताय?
आणि ज्या गणेश मूर्तीची बल्लाळ इतक्या प्रेमाने, श्रद्धेने पूजा करत होता ना, ती मूर्ती त्यांनी रागाने उचलली आणि दूर फेकून दिली. तिचे तुकडे तुकडे केले.
अरे देवा! एका लहान मुलावर, त्याच्या श्रद्धेवर हा केवढा मोठा आघात. म्हणजे विचार करूनही अंगावर काटा येतोय.
हो ना.
इतक्या लहान वयात वडिलांकडूनच अशी शिक्षा, बल्लाळची काय अवस्था झाली असेल तेव्हा?
कल्पना करा, म्हणजे शारीरिक वेदना तर होत्याच, पण त्याहून जास्त दुःख त्याच्या मनाला झालं होतं. त्याचा देव, त्याची मूर्ती त्याच्या डोळ्यादेखत फोडली गेली होती.
हम्म.
पण आश्चर्य म्हणजे इतकं सगळं होऊन सुद्धा बल्लाळची श्रद्धा थोडीसुद्धा कमी झाली नाही.
खरंच?
हो, त्याच बांधलेल्या अवस्थेत उपाशीपोटी त्या वेदना सहन करत त्याने अत्यंत व्याकुळ होऊन गणेशाचा धावा सुरू केला. तो जोरजोरात गणपतीला प्रार्थना करू लागला, हे देवा, हे विघ्नहर्त्या, माझं काय चुकलं? मी तर फक्त तुझीच भक्ती करत होतो.
हम्म.
त्याची ती आर्तहाक, त्याची ती श्रद्धा, त्याचं ते दुःख बघून असं म्हणतात की अखेर गणपती स्वतः त्याच्यासाठी धावून आले.
अच्छा.
असं म्हणतात की गणेश एका तेजस्वी साधूच्या वेशात तिथे प्रकट झाले.
साधूच्या वेशात?
हो, त्यांनी बल्लाळच्या हातापायाचे ते दोर कापून त्याला मोकळं केलं. आणि एवढंच नाही तर कल्याण शेठने जी मूर्ती फोडून टाकली होती ना, ती दगडी मूर्ती पुन्हा जशीच्या तशी म्हणजे अखंड स्वरूपात तिथे प्रकट झाली.
काय सांगताय? खरंच? काय अद्भुत! आणि उजे किती दिलासा मिळाला असेल त्या क्षणी बल्लाळला.
हो ना, जणू काही त्याच्या श्रद्धेचीच परीक्षा होती आणि तो त्यात पास झाला.
अगदी.
बल्लाळला तर खूप आनंद झाला. त्यांनी गणेशाच्या पायांवर डोकं ठेवलं. गणपती पण त्याच्या भक्तीने आणि त्या दृढ निश्चयाने खूप प्रसन्न झाले आणि त्यांनी त्याला वरदान मागायला सांगितलं.
हम्म.
आता विचार करा, बल्लाळने काय मागितलं असेल? त्याने स्वतःसाठी काही नाही मागितलं. काय मागितलं मग? त्याने गणेशाला विनंती केली की देवा, तुम्ही कायम इथेच राहावं, ह्याच जागी वास करावा, म्हणजे तुमच्या भक्तांना कधीही येऊन तुमचं दर्शन घेता येईल.
किती निस्वार्थी मागणी. स्वतःसाठी काही नाही, पण इतरांसाठी. आणि गणपतीने मान्य केली ती?
हो, गणेशाने फक्त ती मागणी मान्य नाही केली, तर बल्लाळच्या त्या भक्तीचा सन्मान केला. ते म्हणाले, बल्लाळा, तुझी भक्ती खरंच खूप श्रेष्ठ आहे. तुझ्यामुळे हे स्थान पवित्र झालं आहे.
हम्म.
त्यामुळे आजपासून मी इथे तुझ्याच नावाने ओळखला जाईन. इथे माझी पूजा बल्लाळ विनायक किंवा बल्लाळेश्वर म्हणजे बल्लाळाचा स्वामी या नावाने होईल.
अरे वा!
आणि जो कोणी भक्त इथे येऊन तुझं स्मरण करून माझं दर्शन घेईल, त्याच्या सगळ्या इच्छा पूर्ण होतील, असं वरदान दिलं.
अविश्वसनीय. म्हणजे गणपतीने स्वतःच आपलं नाव भक्ताच्या नावाशी जोडलं आणि त्याला कायमचं करून टाकलं.
हो.
म्हणूनच हे मंदिर बल्लाळेश्वर म्हणून ओळखलं जातं. ही कथा खरोखरच देव आणि भक्ताच्या नात्यातली एक वेगळीच पातळी दाखवते. म्हणजे देव भक्तासाठी किती करू शकतो.
अगदी. हे या कथेचं आणि या स्थानाचं सगळ्यात मोठं वैशिष्ट्य आहे, जिथे देवाने भक्ताच्या श्रद्धेला इतकं महत्त्व दिलं की स्वतःची ओळखच त्याच्या नावाने दिली. हे भक्ती मार्गातले खूप मोठं उदाहरण मानलं जातं.
आता या कथेच्या पार्श्वभूमीवर मंदिराचं जे प्रत्यक्ष बांधकाम आहे, त्याची रचना आहे, त्याबद्दल बोलूया. तर अशी एक समजूत आहे की जी मूळ मूर्ती होती, जिच्यावर गणपती प्रसन्न झाले, ती बल्लाळनेच तिथे ठेवली होती.
हो, अशी एक धारणा आहे. म्हणजे बल्लाळच्या मूळ दगडी मूर्तीची पूजा करायचा, तीच असेल किंवा त्याने नंतर विधिवत स्थापन केलेली मूर्ती तिथे असेल.
हं.
पण आज आपण जे भव्य दगडी मंदिर पाहतो त्याचा इतिहास पेशवे काळाशी जोडलेला आहे. हे जे सध्याचं मंदिर आहे ते साधारणपणे इसवी सन सतराशे साठमध्ये बांधलं गेलं.
सतराशे साठ म्हणजे पेशव्यांचा काळ.
हो, श्रीमंत नाना फडणवीस यांचे सरदार बंधू होते रामकृष्णजी नाईक. त्यांनी पेशव्यांच्या काळात हे मंदिर बांधलं किंवा त्याचा जीर्णोद्धार केला असं म्हणतात.
म्हणजे हे पेशवेकालीन बांधकाम आहे. मग त्या काळातल्या मंदिर स्थापत्यकलेची काही वैशिष्ट्ये दिसतात का या मंदिरात?
नक्कीच. सतराशे साठ म्हणजे पेशवाईचा तो ऐन उडीदीचा काळ होता. त्या काळात अनेक ठिकाणी अशी मजबूत आणि कलात्मक मंदिरं बांधली गेली.
हो, बल्लाळेश्वर मंदिराचं बांधकाम पण त्याच पद्धतीचं आहे. म्हणजे मजबूत स्थानिक दगड वापरला आहे, मोठा प्रशस्त सभामंडप आहे आणि मंदिराच्या रचनेत एक कलात्मक दृष्टी आहे. हे सगळं पेशवेकालीन स्थापत्याची खूण आहे आणि म्हणूनच हे मंदिर आजही इतकं छान टिकून आहे.
आणि या मंदिराच्या रचनेत अजून एक खास गोष्ट आहे ना, जी खगोलशास्त्राशी संबंधित आहे असं मी ऐकलंय. ती काय आहे?
हो, ही या मंदिराची एक खूपच विलक्षण आणि म्हणजे विचारपूर्वक केलेली रचना आहे.
अच्छा.
मंदिराची बांधणी पूर्वेकडे तोंड करून केली आहे आणि ती अशा प्रकारे केली आहे की जेव्हा दक्षिणायन सुरू होतं, म्हणजे वर्षाचे ते दिवस जेव्हा सूर्य आकाशात दक्षिणेकडे सरकलेला दिसतो.
दक्षिणायन म्हणजे? साधारणपणे एकवीस जून नंतरचा काळ.
हं, कळलं. तर त्या काळात सूर्य उगवतो तेव्हा त्याची पहिली किरणं थेट मंदिराच्या मुख्य गाभाऱ्यात शिरतात आणि बल्लाळेश्वराच्या मूर्तीवर पडतात.
अरे वा! म्हणजे सूर्याच्या उत्तरायण आणि दक्षिणायन या चक्राचा विचार करून ही रचना केली आहे. हे त्या काळातल्या आपल्या लोकांचं वास्तुकला आणि खगोलशास्त्राचं ज्ञान किती प्रगत होतं याचं उदाहरण आहे.
अगदी बरोबर. फक्त श्रद्धा नाही तर ज्ञानाचा पण वापर दिसतो इथे.
हम्म.
हा सूर्यकिरणांचा अभिषेक पाहणं हा एक खूप वेगळा अनुभव असतो असं म्हणतात. हे आपल्या पूर्वजांच्या दूरदृष्टीचं आणि कौशल्याचं प्रतीक आहे.
खरंच. आता मूर्तीबद्दल बोलूया. इथली मुख्य मूर्ती स्वयंभू आहे असं तुम्ही म्हणालात. हो, स्वयंभू याचा नेमका अर्थ काय होतो?
स्वयंभू म्हणजे जी माणसाने घडवलेली नाहीये तर स्वतःहून प्रकट झालीये असं मानलं जातं.
अच्छा.
महाराष्ट्रातले जे अष्टविनायक गणपती आहेत ते सगळेच स्वयंभू मानले जातात.
हम्म.
पालीची ही मूर्ती साधारण तीन फूट उंच आहे. तिचं तोंड पूर्वेकडे आहे, म्हणजे पूर्वाभिमुख आहे.
आणि अजून एक ऐकले की मूर्तीच्या डोळ्यांमध्ये आणि बेंबीमध्ये हिरे आहेत.
हो, अगदी बरोबर. मूर्तीच्या डोळ्यांमध्ये आणि देंबीमध्ये चमकदार हिरे जडवलेले आहेत. त्यामुळे मूर्तीचं रूप अजूनच तेजस्वी आणि आकर्षक वाटतं.
वा! स्वयंभू मूर्ती, त्यावर सूर्यकिरणांचा अभिषेक आणि हिऱ्यांची सजावट, हे सगळं ऐकूनच दर्शनाची ओढ लागते.
बरं, मंदिराची अजून काही रचनात्मक वैशिष्ट्ये आहेत का?
हो, आहेत की. पहिलं आणि सगळ्यात महत्त्वाचं वैशिष्ट्य तर आपण आधीच बोललो, भक्ताच्या नावाने ओळखलं जाणारं हे एकमेव अष्टविनायक मंदिर आहे.
होय, हे तर आता पक्कं लक्षात राहील. याशिवाय?
मंदिराची रचना बघितली तर ती दोन मुख्य भागांमध्ये आहे. एक आहे बाहेरचा मोठा सभामंडप.
हं.
या सभामंडपात आठ खांब आहेत, त्यावर सुंदर कोरीव काम केलेलं आहे. हे त्या काळातल्या शिल्पकलेचं उदाहरण आहे. हा सभामंडप साधारण पंधरा फूट उंच आहे.
आणि दुसरा भाग?
दुसरा भाग म्हणजे आतला गाभारा, तो दहा फूट उंच आहे.
आणि मुख्य गाभाऱ्यात मग बल्लाळेश्वराची मूर्ती आहे.
हो, मुख्य गाभाऱ्यात एका सिंहासनावर बल्लाळेश्वराची मूर्ती आहे. आणि इथे अजून एक विशेष गोष्ट आहे.
काय?
गणेश इथे एकटे नाहीत, त्यांच्या दोन्ही बाजूला त्यांच्या पत्नी ऋद्धी आणि सिद्धी यांच्या मूर्ती आहेत.
ऋद्धी आणि सिद्धी यांच्याबद्दल थोडं सांगाल का?
ऋद्धी म्हणजे बुद्धी, ज्ञान, समृद्धी आणि सिद्धी म्हणजे यश, सर्व प्रकारची कौशल्य किंवा शक्ती.
हम्म.
गणेशाला बुद्धी आणि सिद्धीचा दाता मानलं जातं आणि इथे ते आपल्या ह्या दोन्ही शक्तींसोबत विराजमान आहेत. हे गणेश तत्वाच्या पूर्णतेचं प्रतीक मानलं जातं.
हे महत्वाचं आहे. मंदिराच्या आवारात आणखी काही लक्ष देण्यासारख्या गोष्टी आहेत का?
हो, मंदिरासमोर एक उंच ध्वजस्तंभ आहे. त्याचं वैशिष्ट्य असं की तो एकाच दगडातून कोरलेला आहे, अखंड दगडातून.
अच्छा.
तसंच मंदिराच्या आवारात दोन मोठ्या घंटा आहेत. असं म्हणतात की चिमाजी अप्पांनी जेव्हा वसईच्या लढाईत पोर्तुगीजांवर विजय मिळवला होता तेव्हा त्या आणल्या होत्या. त्यापैकी एक आजही तिथे आहे.
हम्म.
आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे मुख्य मंदिराच्या अगदी जवळ धुंडी विनायक नावाचे एक लहानसं मंदिर किंवा स्थान आहे.
धुंडी विनायक या नावाचं काय महत्त्व आहे? धुंडी म्हणजे काय?
धुंडी म्हणजे शोधलेला. अशी आख्यायिका आहे की बल्लाळ लहानपणी ज्या मूळ दगडी मूर्तीची पूजा करायचा ना, त्याच्या वडिलांनी फेकून दिली होती.
जी. हो, तीच.
तीच ही धुंडी विनायकाची मूर्ती आहे असं मानलं जातं. त्याला धुंडीराज असंही म्हणतात.
अच्छा.
त्यामुळे अशी एक परंपरा आहे की बल्लाळेश्वर मंदिरात मुख्य दर्शनाला जाण्यापूर्वी भक्त आधी या धुंडी विनायकाचं दर्शन घेतात.
म्हणजे जणू काही बल्लाळच्या त्या मूळ भक्तीला आणि गणेशाने दिलेल्या वरदानाला एक प्रकारची मानवंदना.
अगदी. आधी बल्लाळच्या श्रद्धेचं प्रतीक असलेल्या त्या मूर्तीचं दर्शन आणि मग बल्लाळेश्वराचं. ही परंपरा सुद्धा त्या कथेला आणि भक्तीला छान जोडते.
बरोबर. हे सगळं मिळून बल्लाळेश्वर मंदिराला एक खरंच खूप अनोखं स्वरूप मिळतं. इथे फक्त गणपतीची पूजा नाही होत, तर भक्तीचा, श्रद्धेचा आणि देवभक्त नात्याचा जणू उत्सव साजरा होतोय असे वाटतंय.
खरंच तसं आहे.
बल्लाळेश्वराची ही संपूर्ण कहाणी, मंदिराची रचना, त्यातला प्रत्येक लहान मोठा तपशील, हे सगळं खूप प्रभावी आहे.
हे फक्त एका धार्मिक जागेचं वर्णन नाहीये, तर त्यामागे असलेला विचार आणि भावना समजून घेण्यासारखे आहेत.
अगदी तसंच आहे. ही ही कथा आपल्याला दाखवते की खरी भक्ती किती शक्तिशाली असू शकते. म्हणजे देव आणि भक्त यांच्यातलं नातं किती घट्ट, किती वैयक्तिक आणि किती अटूट असू शकतं, याचं हे मूर्तिमंत उदाहरण आहे.
हो.
बल्लाळची ती निष्ठा, त्याचा तो दृढनिश्चय आणि त्यावर प्रसन्न झालेली गणेशाची कृपा, या सगळ्याचं दर्शन आपल्याला या स्थळी घडतं.
जिथे देवाने स्वतःची ओळख भक्ताच्या नावाला समर्पित केली, तिथे श्रद्धेची ताकद काय असू शकते याची आपल्याला कल्पना येते. हे मंदिर म्हणजे केवळ दगड विटांचं बांधकाम नाहीये, तर ते एका भक्ताच्या अविचल श्रद्धेचं आणि देवाच्या असीम करुणेचं प्रतीक आहे.
आणि फक्त धार्मिक किंवा भावनिकदृष्ट्याच नाही, तर ऐतिहासिक आणि वास्तुकलेच्या दृष्टीनेही हे महत्वाचं आहे, अभ्यासण्यासारखं आहे.
बरोबर.
पेशवेकालीन स्थापत्य, दक्षिणायनातल्या त्या सूर्यकिरणांचा अचूक वेध घेणारी रचना, स्वयंभू मूर्तीचं महत्त्व, दोन गाभारे, ऋद्धिसिद्धीसोबत असलेलं गणेशाचं रूप आणि ती धुंडी विनायकाची परंपरा, या सगळ्या गोष्टी मिळून पालीच्या बल्लाळेश्वर मंदिराला एक खूप खास ओळख देत आहेत.
नक्कीच. तर आज आपण पालीच्या बल्लाळेश्वर मंदिराविषयी बरीच रंजक आणि म्हणजे सखोल माहिती मिळवली.
हम्म.
एका सामान्य व्यापाऱ्याच्या मुलाची, बल्लाळची गणेशावरची ती अटूट श्रद्धा, त्यातून आलेला तो संघर्ष, मग गणेशाचं प्रकट होणं आणि शेवटी भक्ताच्या नावाने स्वतःला ओळख देण्याचं ते वरदान, ही कथा आणि त्यातून उभं राहिलेलं हे मंदिर खरंच अविस्मरणीय आहे.
आणि मंदिराची ती रचना, विशेषतः सूर्यकिरणांचा मूर्तीशी असलेला संबंध, हे केवळ योगायोग नाहीये, तर ते आपल्या पूर्वजांचं खगोलशास्त्रीय ज्ञान, त्यांचं गणिती कौशल्य आणि त्यांची श्रद्धा यांची किती सुंदर सांगड घालणारं उदाहरण आहे.
बरोबर. तर आजच्या या चर्चेच्या शेवटी श्रोत्यांसाठी एक विचार मनात येतो की एखाद्या व्यक्तीची, म्हणजे एका भक्ताची श्रद्धा इतकी प्रबळ, इतकी खरी असू शकते की प्रत्यक्ष देवाने त्या ठिकाणची स्वतःची ओळख त्या भक्ताच्या नावाला जोडावी, हे खरंच किती विलक्षण आहे.
आहेच.
या कथेमधून आपल्याला मानवी श्रद्धेच्या त्या अफाट सामर्थ्याबद्दल काय वाटतं, किंवा मग इतिहास आणि अशा ज्या दंतकथा असतात यांच्यातली ती नाजूक सीमारेषा नेमकी कुठे असते, यावर काय विचार येतात? यावर नक्की विचार करण्यासारखा आहे.
हो, हा विचार करण्यासारखाच मुद्दा आहे. कारण अशा कथा ह्या फक्त श्रद्धेचा भाग नसतात, तर त्या त्या समाजाची मूल्य, त्यांचा इतिहास, त्यांचे विश्वास यांचं प्रतिबिंब पण असतात.
हम्म.
तर ही भक्ती, इतिहास आणि लोककथा यांचं जे मिश्रण आहे ते आपल्याला नेमकं काय शिकवतं याचा विचार करायला नक्कीच हरकत नाही.